जाऊ दे, तिला माफ करा.
मारा बाबा तिला.
नका मारू नका, माफ करायचं शिका, मारायचं ना आता सगळ्या गोष्टीला. मग ती तसंच करेल. मार आता समजा शाळेत भांडणं झाली, शाळेत कोणीतरी धक्का बिक्का दिला,
मॅडमला सांगायचं, मॅडम मारा तिला.
मॅडमला म्हणून मार, तोवर मी बघा फुकट होईल. त्यामुळे ती चालू नको.
ए आम्ही घेतला हत्ती. वाव वाव बाजा.
माहित नाही.
माईक माईक राहिला आपल्या. जरा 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 जरा. मग पप्पा चॉकलेट नका देऊ तिला, माईक राहिला तिचा. हा चॉकलेट खायची ना कोणाला? मला तर खायची बाबा चॉकलेट. धर बाबा माईक धर. हक मी लावलाय. ए
चला मम्मा बाय करा सगळ्यांना, चला बाय करा तुझ्या मोबाईल मध्ये बघून. मम्मा बाय बसलाय, सगळ्यांना बाय करते, गुड नाईट म्हण सगळ्यांना. बाबू चला गुड नाईट बोला.
चला Bye bye bye. ए सोनू
मामा
मी बाय केलं आता.
बाय बोलो, बाय बाय म्हणा, बाय
तिला चॉकलेट देऊ नका, बाय नाही म्हणले तर. बाय ठेवते मी, बाय.
चला बाय करा सगळं. आता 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 करा, आता करा.
मामा, बाय गुड नाईट करा. थांबा एक मिनिट, हे आवरून घ्या आधी राडा. थांब बाय नको करू, थांब. ते आवर राडा बघ कशी आवडती.
चल बॉक्स आण, बॉक्स आण, बॉक्स आण, बॉक्स आण, चल Box please.
बॉक्स आणा, जावा चला. Mamma
मग चॉकलेट देणार नाही मग तुला असं केलं तर.
मी काय आणले माहिती का तुला? काय आहे माहिती का माझ्याकडे? मी कट्टी घेऊ, तू आवरून घेते काही सगळं? बाबा मी कट्टी घेऊ. ओ थांब बाबा, थांबा तिकडे ठेवा बाबा, आवडते ती.
माईक लाव, माईक लावून जा ना
कट्टी नको ना घेऊ.
बाबा. धरा आम्हाला माईक लावा
हा तू कर, तू भरून घ्या सगळं, चला भरून ठेवा. तू मूर्ती गेला कुठे गेला?
हा बॉक्स मध्ये.
बॉक्स मध्ये मूर्ती गेला
हा
बाबा, धरा धर मॅडम.
कस काय?
पप्पा का ती माईक नाही लावत,
अरे बापरे, मम्मा माईक लावा आणि तर सगळं राडा उचलून घ्या चला.
ती माईक नाही लावत आहे.
अरे वा, बघ कसं ऐकते पप्पांचं ती.
माईक लाव, माईक लाव, माईक लाव.
बाबा माईक लावा बाबा. दे इकडे बाबा.
मी काम करते, ती काम करते, माईक नका लावू पप्पा.
बरं ठीक आहे, माईक नाही लावत, सॉरी नाही लावला.
करते तू?
इथे नाहीये माईक, नाहीये माईक बेटा.
ए चला पटपट ठेवून टाका.
हा, ठीक आहे, ठीक आहे, ओके. कुठे गेला? हे कुठे गेला? कुठे गेला?
काढला काढला.
निघला बाबा, निघला बाबा माईक तर.
काय करते? इथे.
काय करतो मम्मी? तू भरती?
भरून ठेवते.
बर.
किती काम करते बाळ.
कसं काय हुशार आहे लेकरू. काय नाही तसं टेबल. वाव, लय हुशार आहे बाबा तू तर. सगळं भरून ठेवा मम्मा,
काय करते राणा? काय करते विचारते? काय करते तुला?
उचलून ठेव सगळं, ही बाळ पण ठेव. हा हे बघ इथं पण आहे, हे बघ.
सगळं डाळा आवड. चला बॉक्स मध्ये भरून ठेवा सगळं व्यवस्थित, सगळं सगळं. Good girl.
ती खुर्ची कुठं असते तिकडे ठेवून टाका. काय करते राणा? हा?
खेळून झालं की सगळं आवरून पण ठेवते ती बघा.
मग लय गुड गर्ल आहे माझी.